Rashtrawadi Congress भवन येथे नांदेड जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांचे पक्षप्रवेश सोहळा झाला. नांदेड जिल्ह्यातील माजी आमदार अविनाश घाटे, माजी सभापती तथा भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्यासह अनेकांनी आज माझ्या पुढाकारातून मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाचे काम निष्ठेने आणि तो पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करतो, याची असंख्य उदाहरणे मराठवाड्याच्या राजकारणात पाहिलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पक्ष वाढीसाठीही विशेष लक्ष दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा विस्तार करत शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची ध्येय धोरणे पुरवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. याच अनुषंगाने पक्षाला बळकटी देण्यासाठी माझ्या पुढाकारातून माजी आमदार अविनाश घाटे, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख माधव पावडे, जिल्हा संघटक नेताजीराव भोसले, महानगर प्रमुख पप्पू जाधव, तालुका प्रमुख गणेश शिंदे, युवासेना जिल्हा प्रमुख बालाजी शिंदे, युवती सेना जिल्हा प्रमुख रोहिणी कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य साहेबराव धनगे, युवा सेना जिल्हा उपप्रमुख संतोष पावडे, दर्यापूरचे सरपंच विलासराव सूर्यवंशी, युवा सेना शहर प्रमुख अभिजित भालके, ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष योगेश शिंदे यांच्यासह अनेकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून आगामी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.